अमरावतीच्या मेळघाटमध्ये एकाच वेळी पाच पट्टेदार वाघांचं दर्शन झाल्यानं पर्यटकांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. अमरावती धारणी मार्गावरील रोरा या गावाजवळ जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना प्रवास करताना एकाच वेळी पाच वाघांचं दर्शन झालेलं आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये मेळघाटात पर्यटक गर्दी करतायत. त्यामुळे सध्या मेळघाटात पर्यटकांची संख्याही वाढतीये. अशातच पर्यटकांना आता वाघांचं दर्शन झाल्यानं पर्यटक आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे एकाच वेळी पाच पट्टेदार वाघ बघायला मिळाल्यानं पर्यटकांनाही आनंद झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये अशाच प्रकारे वाघांना पाहण्यासाठी पर्यटकांची संख्या आणखीनच वाढू शकते.
Zee चोवीस तास.